नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच जणांना दही कशा पद्धतीने लावायचं आहे घरच्या घरी तर ते जमत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी व्यवस्थित असं घट्ट दही कसं लावायचं आहे तर ते दाखवणार आहे. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, सगळ्यात आधी आपल्याला दूध तापवून घ्यायचं आहे. तर इथे मी एक लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. आता ते आपल्याला हाय फ्लेमवर व्यवस्थित आधी तापवून घ्यायचं आहे. तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकतात, गाईचं घेऊ शकतात किंवा म्हशीचं घेऊ शकतात. तर गाईचं दूध हे थोडं पातळ असतं आणि म्हशीचं थोडं घट्ट असतं. तर आधी आपल्याला ते व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तर हे बघा, थोडं गरम होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि गाईचं असल्यामुळे थोडं पातळ आहे आणि दूधवाले तर थोडंफार त्यामध्ये पाणी टाकतातच. तर फक्त आता हे बघा, हे गरम होत आलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही अगदी लो करायची आहे आणि असं सारखं हलवत राहायचं आहे. आणि त्याला गाईचं असल्यामुळे आपल्याला पाच ते सात मिनिट चांगलं उकडवून घ्यायचं आहे. म्हशीचं असेल तर दोन ते तीनच मिनिट तुम्ही उकडू द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे, म्हणजे वर त्याला साय येणार नाही आणि आली तरी त्यामध्ये मिक्स होईल. तर आता हे मी व्यवस्थित असं पाच ते सात मिनिट उकळून घेणार आहे. तर हे बघा, आपलं दूध छान असं उकळत आलेलं आहे. तुम्हाला जर का वाटत असेल थोडं अगदी पातळ अजून वाटत असेल तर अजून दोन मिनिट तुम्ही उकळून घ्यायचं आहे. तर ही मी अगदी परफेक्ट अशी पद्धत तुम्हाला सांगत आहे. दरवेळेला मी देखील अशाच पद्धतीने दही लावते, तर बाजारातून आणायची गरज पडत नाही आणि घरचं दही ते एकदम छान असतं. तर हे बघा, अशा पद्धतीने सारखं हलवत राहून गरम आता होण्यात आलेलं आहे दूध. तर हे बघा, आता मी हे गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि त्यानंतर देखील आपल्याला हे सारखं असं हलवत राहायचं आहे. आपल्याला त्यावर साय येऊ द्यायची नाही. जर तुम्हाला क्रीमी दही हवं असेल तर वर साय येऊ द्यायची, पण मी दरवेळेला अशा पद्धतीने हे मिक्स करून देते. आता गॅसची फ्लेम बंद करून मी पातेलं साईडला ठेवलेलं आहे आणि हे बघा, तर वर त्याला थोडी साय तुम्हाला दिसत असेल तर अधूनमधून सारखं त्याला असं हलवत राहायचं आहे, म्हणजे लवकर देखील थंड होईल आणि त्यावर साय देखील येणार नाही. तर हे बघा, आपल्याला अगदी बोट बुडेल तितपतच त्याला कोमट राहू द्यायचं आहे. अगदीच गरम दुधात दही लावायचं नाही किंवा अगदी थंड दुधात देखील लावायचं नाही. जर तुम्ही गर अगदी गरम किंवा अगदी थंड दुधात दही लावलं तर ते व्यवस्थित लागत नाही. आता हे बघा, साधारण दहा मिनिटात आपलं हे दूध थंड होणार आहे, कारण आपण त्याला हलवत राहणार म्हणून. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ते हलवत राहणार आहे.
जर तुम्हाला क्रीमी दही हवं असेल तर वर साय येऊ द्यायची आणि दही लावताना मग ते कसं लावायचं तर ते देखील मी तुम्हाला नक्कीच सांगेल, तुम्ही कमेंटमध्ये तसं नक्की मला कळवा. तर इथे बघा आता हे दूध आपलं थंड झालं आहे आणि तुम्ही बघू शकतात वर साय देखील आलेली नाही. तर तुम्ही एक बोट असं बुडवून बघायचं आहे. बोट अगदी सहजपणे जर आपण आत टाकू शकणार दुधात तर समजायचं आपलं दूध व्यवस्थित दही लावण्यासाठी तयार आहे. आता दही लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी पसरट भांड्यात तुम्ही दही लावायचं आहे. पसरट भांड्यात जर का तुम्ही दही लावलं तर ते छान लागतं आणि उंच भा भांड्यात लावलं तर खालचा भाग तुमचा दह्याचा कडक असतो आणि वरचा भाग हा पातळ असतो. तर माझ्याकडे मी मातीच्या भांड्यात लावते, ते माझे फुटलं म्हणून मी अशा स्टीलच्या एका पातेल्यात लावणार आहे. तर सगळ्यात आधी खालच्या बाजूला पातेल्याला किंवा तुम्ही ज्या भांड्यात दही ला टाकणार त्याला एक चमचा दही अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला हे जे काही दूध आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही दही लावा, नक्कीच तुमचं दही चांगलं लागेल. तर आता दूध टाकून झालेलं आहे. आता एक लिटर दूध आहे तर त्याला साधारण मी एक वाटी दही त्यामध्ये टाकून देते. तर हे बघा एक वाटी दही आहे तर त्याला अशा पद्धतीने थोडं हलवून घ्यायचं आहे आणि दही देखील रूम टे टेम्परेचरलाच तुम्ही घ्यायचं आहे, अगदीच थंड दही घ्यायचं नाही. तर हे देखील दही घरचंच आहे, मी जे विरजनसाठी वापरते आहे. अशा पद्धतीने आता ते दही आपल्याला संपूर्ण दुधामध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि दही असं फेटून घेतल्यावर जर तुम्ही दुधात टाकलं तर तुमचं जे दही तुम्ही लावतात तर ते छान लागतं. तर अशा पद्धतीने मी दही इथे टाकून घेणार आहे आणि अगदी हळूवारपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी जोरात तुम्ही मिक्स करायचं नाही, याने तुमचं दही व्यवस्थित लागणार नाही. आता हे बघा दही यामध्ये टाकून झालेलं आहे. आता आपल्याला याला झाकून साधारण सात ते आठ तास एका बाजूला ठेवायचा आहे, त्याला अगदी धक्कासुद्धा लावायचा नाही. सात ते आठ तास बघा मी अशा पद्धतीने झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर मग सात ते आठ तासानंतर तुम्ही फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तासाभरात ते व्यवस्थित सेट होतं. तर बघा तुम्ही एक तास किंवा दोन ते तीन तास सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकतात. आता मी तुम्हाला दाखवते फ्रीजमधून काढल्यानंतर दही हे बघा किती घट्ट असं लागलेलं आहे आणि हलवल्यावर देखील इकडे तिकडे दही जात नाही. आता हे गाईच्या दुधापासून बनवलेलं असल्यामुळे थोडं तुम्हाला वाटत असेल, पण तुम्ही म्हशीच्या दुधाचं जर अशा पद्धतीने दही लावलं तर अगदी एकदम गोडा व्यवस्थित निघतो आणि तुम्हाला हे मी काढून देखील दाखवलेलं आहे. छान असं आपलं दही लागलेलं आहे. आता पुढच्या वेळेला तुम्ही देखील नक्कीच अशा पद्धतीने दही लावा, म्हणजे छान असं तुमचं घट्ट दही लागेल.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.